Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण या ठिकाणी पुण्यामध्ये आहोत. आपल्यासोबत रिपब्लिकन सेना या सेनेचे महाराष्ट्राचे पदाधिकारी आपल्यासोबत आहे. उद्या दिनांक 4 सप्टेंबर रोजी पुणे येथे महाबोधी बुद्धविहारच्या मुक्ती आंदोलनासंदर्भात तेथील भंते विनाचार्य यांची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ती यात्रा पुण्यामध्ये दाखल होणार आहे आणि पुण्यामध्ये दाखल होण्यासंदर्भात या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल या यात्रेबद्दल आणि महाबोधी आंदोलनासंदर्भात काय सांगाल आणि रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून उद्या भंते विनाचार्य या ठिकाणी येत आहेत त्याबद्दल काय सांगाल आणि लोकांना काय आवाहन कराल? नेमकं उद्याचं जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे?
सर्वप्रथम आपल्या सम्यक न्यूज चॅनलचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण आपण या बौद्ध धर्माचा जो काही रथ आहे, जो काही प्रचार प्रसार आहे त्यामध्ये नेहमी तुम्ही सक्रिय सहभागी असतात, त्याबद्दल आपल्या मनापासून या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने स्वागत करतो. आपल्याला सांगू इच्छितो की उद्याचा जो दिवस आहे ऐतिहासिक दिवस आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की बुद्धगया जे महाविहार आहे बौद्धांचं, ते बौद्धांच्या ताब्यात नसून इतर जे मनुवादी लोकांच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष इतका पुढे गेलेला असताना देखील वेळेप्रसंगी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेणारे जे काही भंते जे आहेत त्यांना अटक देखील झालेली, झेल झालेली आहे. या ठिकाणी आपण लोकशाहीमध्ये सर्वांना समान हक्क समान अधिकार म्हणत असताना, असं असताना देखील आजही तसा आम्हाला समान अधिकार मिळालेला दिसून येत नाही. या एकंदरीत या विषयात आपण बघितलं बौद्धांचं बाबतीत नेहमी असं घडत असताना घडत राहणार याबद्दल दुमत नाहीये, परंतु ज्यावेळेस ख्रिश्चन असेल, इतर धर्मीय असेल, त्यांच्या धर्मगुरूच्या त्यांचे जे काही धार्मिक जे काही संस्था आहेत त्यांच्या ताब्यात त्यांचे विहार, मंदिर, गिर्जाघर जे काय असतील ते आहेत. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागतं या ठिकाणी लोकशाहीमध्ये ज्या देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, ज्या देशाची ओळख सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अख्खे जगभर सांगतात की मी बुद्धाच्या भूमीतला आहे, अशी ओळख सांगत असताना देखील आणि या बुद्धाच्या भूमीत बुद्धाच्याच विहाराला जर न्याय मिळत नसेल तर हे कितपत योग्य आहे, हे शोकांकित आहे. आणि म्हणून बौद्ध धर्मीयाच्या वतीने या बाबतीत तीव्र नाराज आहे, तीव्र संताप आहे. आणि हे विषय संताप कुठेतरी सम्यक मार्गाने, शांततेच्या मार्गाने हा विषय मार्गी लागावा हा उद्देश या सर्व बौद्ध धर्मीय बांधवांचा आहे. आणि त्या निमित्ताने गेली 17 तारखेपासून ही जी धम्मध्वज यात्रा ही जी सुरू आहे त्या धम्मध्वज यात्रेचं स्वागत आम्ही या पुणे शहरामध्ये रिपब्लिकन सेनेच्या वतीने मोठ्या थाटात माटात करणार असून बौद्ध धर्मीय सेवा समिती यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि यामध्ये रिपब्लिकन सेना सक्रिय सहभाग घेत आहे. आणि या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू ॲडव्होकेट आमंजे आनंदराज आंबेडकर हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत आणि आपलं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. कारण ते वकील असल्या कारणाने त्यांना त्या ॲक्टबद्दल पूर्ण माहिती आहे आणि ते संबोधित करणार आहेत. त्याचप्रमाणे उपस्थित आणि भंतेगण हे देखील आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. उपस्थित धम्म जे अनुयायी असणार आहेत, बांधव असणार आहेत, त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये समन्वयक म्हणून ॲडव्होकेट अविनाश साळवे आहेत, मी युवराज बनसोडे म्हणून आहे, सर्जेराव वाघमारे आहेत आणि विवेकजी बनसोडे आम्ही समन्वयक म्हणून त्या कार्यक्रमाचे आयोजक आहोत. त्याचप्रमाणे भंतेंच्या वतीने त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भंते नागोशे असणार आहेत आणि हा असा कार्यक्रम चांगल्या देखण्या स्वरूपात एकदा चांगल्या कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रोत्साहन करण्यासाठी आणि प्रतिसाद देण्यासाठी पुणे शहरातून 200 ते 300 चे वाहनाचे बाईक रॅली आणि फोर व्हीलर बाईक रॅली करून ते समर्थनार्थ त्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या ठिकाणी आमचे पुणे शहराचे अध्यक्ष हनुमंतांना पपुल आहेत, युवक आघाडीचे अध्यक्ष आमचे बालशंकरजी आहेत. हे सर्वांनी त्या कार्यक्रमात तयारी चांगल्या मोठ्या प्रमाणात केले. त्या बाबतीत प्रचार प्रसारासाठी फ्लॅग बॅनर लावलेले आहेत आणि भंतेच्या कुठलीही अडचण होणार त्यांची राहण्याची खाण्यापिण्याची सर्व सोय या संयोजन समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि हा गाडा धम्माचा गाडा कुठे पुढे घेण्याचा आहे एकमेव उद्देश आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो आपल्या चॅनेलच्या माध्यमातून हे आंदोलनामध्ये सर्वसामान्य जनता आमच्या जे काही अनुयायी आहेत त्यांना इच्छा असून देखील बुद्धगयाला जाता आले नाही. जे नेते पदाधिकारी ते जाऊन आले, वेळेप्रसंगी ते आंदोलनामध्ये सहभागी झाले, पण सर्वसामान्य तिथपर्यंत जाता येत नाही. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आमच्या पुणे शहरातील जिल्ह्यातल्या नागरिकांना धम्म बांधवाला विनंती करतो की या निमित्ताने आपण या उद्याच्या कार्यक्रमाला अण्णाभाऊ साठे जे हॉल आहे येरवड्यामध्ये त्या 5 वाजता सायंकाळी आपण सर्वांनी उभे जायचं आहे. कारण आपल्याला तिथे जाता येत नाही, पण या माध्यमातून आम्ही कार्यक्रम आपल्याला या आंदोलन सहभागी होण्याचा आम्ही तुम्हाला एक संधी उपलब्ध करत होतात. या संधीचा तुम्ही सर्वजण लाभ घ्या आणि आंदोलनाला लाभ घेऊन या आंदोलनाला सक्रिय पाठीवर उपस्थित राहून अशी मी आपल्या चॅनलच्या वतीने सर्व माझ्या धम्म बांधवांना आणि यांना विनंती करतो.
या ठिकाणी विनाचार्य यांनी जे आंदोलन आहे ते बिहारपुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण भारतामध्ये ते आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाचा प्रचार प्रसार करत आहे आणि ते पुणे शहरामध्ये येत आहे. त्याचं वैशिष्ट्य काय असणार आहे? म्हणजे आत्ता आपल्याला संधी आहे ही की त्यांच्याशी संवाद साधण्याची किंवा त्यांच्याकडून आपल्याला मनोगत ऐकण्याची संधी आपल्याला उपलब्ध होत आहे पुणेकरांना. तर ही संधी कशा प्रकारे असणार आहे, या संधीचा फायदा कसा घेतला पाहिजे?
जे मुख्य जे भंते जे आहे, तुम्ही जे आता नाव उल्लेख केला, आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी एक अल्टिमेट गव्हर्नमेंटला दिलेला आहे. ते अल्टिमेट देखील आता उद्याच्या कार्यक्रमात देणार आहेत. कालच त्यांनी मुंबई या ठिकाणी, दादर या ठिकाणी माननीय सन्माननीय नेते बाबासाहेबांच्या भीमराव आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा कार्यक्रम काल मुंबई या ठिकाणी झालेला. त्या ठिकाणी ते तारीख जाहीर केलेली आहे, तीच तारीख ते या ठिकाणी जाहीर करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाची तीव्रता वाढण्याची शक्यता नाकारू शकत नाही, कारण याची जनजागृती मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. त्याचाच एक भाग आम्ही पुण्यातून सुरू करत आहोत. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे बाबासाहेबांनी केले पुणेकरांचं शहर आहे आणि पुण्यामध्ये जे पिकतं ते जगात विकतं असे एक म्हण आहे. ती म्हण खरी ठरताना या उद्याच्या कार्यक्रमातून आम्हाला निदर्शनास येत आहे.
या ठिकाणी युवक आघाडीचे मान्य बालशंकरजी हे संबोधित करत आहे. युवकांमध्ये या कार्यक्रमाबद्दल कशा प्रकारे म्हणजे इच्छुक आहे, त्यांची काय इच्छा आहे आणि युवकांमध्ये याबद्दल कशी प्रकारे जागृती आहे किंवा कशा प्रकारे सहभाग असणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. सम्यक न्यूज चॅनलचे खूप खूप आभार मानतो. या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजापर्यंत, लोकांपर्यंत आपण पोचवता. या ठिकाणी आम्ही युवक आघाडीच्या वतीने अतिशय जोमानं या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. त्या कार्यक्रमाची लोकांना उत्सुकता होती, ते पूर्ण लोकांमध्ये आनंदमय वातावरण झालं. आम्ही युवक आघाडीच्या वतीनं पूर्ण तयारी केलेली आहे. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे युवा नेते आदरणीय ॲडव्होकेट अमनजी आंबेडकर साहेब त्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या कार्यक्रमाची जनजागृती करून या कार्यक्रम जेवढा जोशात होईल तेवढं प्रयत्न आम्ही करून या ठिकाणी समाजामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं असेल जनजागृती करणं गरजेचं आहे आणि ती जनजागृती युवक आघाडीच्या वतीनं, युवकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि याच भाग म्हणून आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील हाच मॅसेज पुढं जाऊन कुठेतरी आपल्या समाजावरती, बुद्धविहारावरती ज्या पद्धतीनं आज घाला घालण्याचं काम करते, धर्मांध शक्ती आपण तुम्ही पाहिलं असेल, बुद्धविहारात कब्जा करायचं काम चाललंय, ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. याकरता या ठिकाणी आम्ही ती जनजागृती करून मोठ्या उत्सवात आम्ही या ठिकाणी त्या कार्यक्रमाला सहभागी होणार आहोत.
ॲडव्होकेट अमनजी आंबेडकर यांच्या ॲडव्होकेट अमनजी आनंदराज आंबेडकर यांच्याबद्दल समाजामध्ये कुतूहल आहे, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी आंबेडकर घराण्याच्या बाबतीत कुठेही कुतूहल दिसत नाही. आपल्याला दिसत असेल प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावखेड्यामध्ये आज आंबेडकर घराण्याचं नाव तिथपर्यंत चाललेलं आहे आणि समाजाला जर न्याय द्यायचं काम करत असेल तर आंबेडकर घराणा करत असेल. हे सगळं चित्र आज आपण महाराष्ट्रामध्ये बघत असतो. त्यामुळं पूर्ण जोशामध्ये आज तिथला तरुण आंबेडकरी चळवळी आंबेडकर घराण्याकडे वळत आहे.
आणि त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आंबेडकर घराणा लोकांपर्यंत पोचवत आहोत आणि मोठ्या जोशमध्येच आज तरुण या ठिकाणी सक्रिय होणार आहेत. आपल्याला उद्याच्या रॅलीमध्ये सगळं दिसेल ते चित्र की आपण पाहाल की किती लोकांना उत्साह आहे, आनंद आहे आणि आंबेडकर घराण्याच्या सोबत काम करण्याची किती इच्छा आहे हे उद्याच्या रॅलीमध्ये आपण पाहाल.
तरुणांना काय आवाहन कराल तुम्ही?
तरुणांना मी एवढंच आवाहन करेन की आपल्याला जर कोण न्याय देत असेल तर आंबेडकरी चळवळीला आंबेडकर घराणाच न्याय देऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या शक्तीने, मोठ्या ताकदीने या ठिकाणी सर्वांनी सहभागी व्हावं एवढंच आवाहन करू शकतो.
धन्यवाद. जय भीम. जय भीम. काय आवाहन कराल तुम्ही सर्व पुणेकरांना आणि जनतेला उद्याच्या कार्यक्रमाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. उद्याच्या कार्यक्रमाला मी जे आपले युवा पिढी आहे, आपल्या बंधू भगिनी, त्यांना मी हे आवाहन करेल की उद्यासाठी उद्याचा जो दिवस आहे आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे. जे भंते आहेत आपले ते येणार आहेत सगळेजण, तर आपण सर्वांनी तिथे उपस्थित लावावे. आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत आहे. जय भीम.
बौद्ध धर्मीय सेवा समितीच्या वतीने आपणास कळवण्यात येते की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे बुद्धगया या ठिकाणी चालू आहे त्याचं नेतृत्व करणारे भंते विनयाचार्य यांनी नागपूरची दीक्षाभूमी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं महापरिनिर्वाण ज्या ठिकाणी झालं ते चैत्यभूमी अशी धम्मध्वज यात्रा काढलेली आहे आणि ती आपल्या पुण्याहून महू डॉक्टर बाबासाहेब जन्मभूमी जी आहे त्या ठिकाणी जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेला, बौद्धांना एकत्रित करण्याचं काम यामार्फत केलं जात आहे. आणि आपण पुणेकर म्हणून या धम्मध्वज रॅलीचं स्वागत 4 सप्टेंबर 2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रंगमंदिर गुंजन टॉकीज येरवडा ठिकाणी धम्मसभा आयोजित केली आहे. आपण सर्वांनी सायंकाळी 5 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवा आणि या धम्म कार्यास आपला हातभार लावा, जेणेकरून हा लढा अधिक तीव्र करता येईल आणि बौद्धगया कुठंतरी ब्राह्मणांच्या हातून बौद्धांच्या हातामध्ये येण्यास सहकार्य लाभेल. आपण एकतेचा संदेश आणि एकात्मतेची ताकद दाखवण्यासाठी ही धम्मसभा घेतलेली आणि आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय असे मी आपणास या चॅनलद्वारे आपणास विनंती करत आहोत, सम्यक चॅनलद्वारे विनंती करत आहोत.
जय भीम.
जय भीम. सगळ्यात महत्त्वाचं की हा लढा वेळोवेळी वेगवेगळे भंतेगण भिक्षुगणांनी वेळोवेळी आंदोलन करून जगासमोर आणलेला आहे, परंतु म्हणावं तसे यश आत्तापर्यंत आपल्याला प्राप्त झाले नाही. बौद्धांची एकजूट आणि भंते विनयाचार्यांचे नेतृत्व कुठेतरी हा लढा यशस्वी करेल अशी आपल्या सर्वांनी खात्री बाळगून आपण सर्वांनी एकमुखाने जी धम्मध्वज यात्रा निघाली त्यात सामील झाले पाहिजे आणि हा लढा तीव्र केला पाहिजे. आम्ही म्हणतो भंते जे आपले विनाचार्य आहेत त्यांना या प्रकरणात 1.5 महिन्याची जेल देखील झालेली आहे. विचार करा, आपल्यासाठी आदरणीय पूजनीय जे भंतेगण आहे त्यांना जर अशा प्रकारे जेल होत असेल आणि ते जर प्रामुख्याने बौद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन करत असतील आणि त्यासाठी त्यांना जेलमध्ये डांबलं असेल तर ही निषेधार्थ बाब आहे. आता बिहारचे इलेक्शन आहे आणि बिहारच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तो लढा कुठेतरी दाबला चाललेला आहे आणि तो पुन्हा राष्ट्रपातळीवरती गेला पाहिजे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी याची दखल घेतली पाहिजे आणि ते विहार ब्राह्मण मुक्त केलं पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे, अशी आपल्या सर्वांची मागणी आहे. आणि त्यासाठीच आपण ही धम्मसभा आयोजित केलेली आहे की पुणेकर नागरिकांनी, पुणेकर आंबेडकर बौद्ध बांधव ही जाहीररित्या या आंदोलनात सहभागी आहेत. जेव्हा जेव्हा भंते विनाचार्य आवाज देतील, हाक देतील, त्या त्यावेळी आम्ही त्या हाकेला साथ देऊ. सर्वप्रथम महारांची शौर्यभूमी म्हणून ज्याला ओळखलं जातं, पूर्वाश्रमीचे महाराण आत्ताचे बौद्ध, ते भीमा कोरेगाव, त्या शौर्यभूमीवरती भंते विनाचार्य आणि भंते हर्षबोधी जे बौद्धगयातले प्रमुख भंतेगण आहेत ते येणार आहेत, मानवंदना देणार आहेत आणि त्या शौर्यभूमीपासून या कार्यक्रमाची उद्या सुरुवात होईल. त्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुणा स्टेशन आणि त्या ठिकाणून रामायणचा पुतळा आणि त्या ठिकाणून जो आपला अण्णाभाऊ साठे सभागृह या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमात त्यांचं धम्मसभा आयोजित केली. धम्मसभेमध्ये हा लढा काय आहे, या लढ्याचं स्वरूप काय असणार आहे, आपल्याला काय केलं पाहिजे ह्याबद्दल भंते विनाचार्य हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर हे आपल्याला कायद्याची भाषा, कायद्यातनं आपल्याला हा लढा कसा लढता येईल आणि कायद्याचे पेच हे आपल्याला त्याबद्दल ते मार्गदर्शन करणार आहेत. आणि आम्ही सगळे समन्वयक म्हणून मी विवेक बनसोडे, अविनाश साळवे, सर्जेराव वाघमारे, युवराज बनसोडे हे आहेत आणि आमच्यासोबत संपूर्ण रिपब्लिकन सेनेची टीम आहे, जे आमच्या हनुमंत अण्णा पपुले आहेत, अजय भालशंकर आहेत, हे लोक जी रिपब्लिकन सेनेची टीम आहे अमन आंबेडकरांची पुणे शासकीय विश्रामगृह ते अण्णाभाऊ साठे सभागृह इथं भव्य two wheeler rally, bike rally, four wheeler अशा भव्य दिव्य रॅली काढून त्या ठिकाणी प्रस्थान करणारे, जेणेकरून कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू त्या कार्यक्रमाला येत आहेत, बौद्धगण भंते विनाचार्य येत आहेत, हे एक चांगलं समीकरण, एक चांगला संदेश आपल्याला या पुणे शहरातनं द्यायचा आहे.
फक्त पुणेकरांनाच नाही पण भारताला पण कुतूहल आहे किंवा एक गंभीर बाब अशी आहे की भंते विनयाचार्यासारख्यांना महाबोधी बुद्धविहार त्या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या कालावधीत अटक होते, ही फार मोठी गंभीर बाब आहे. आणि असं पुन्हा काही घडू नये यासाठी काय प्रयत्न करावे लागतील, त्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन आहे का?
हो आहे ना. किती केलं तर धर्मगुरू आहे, धर्मगुरूंना जर अशी वागणूक भेटत ते अतिशय निश्चितार्थ बाब आहे आणि पुन्हा अशी घटना घडू नये तो आम्ही या धम्मसभेमध्ये ठराव करणार आहोत.